चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
चंदगड तालुका पत्रकार संघाच्या वतीने चॅनल चालवतात. मराठी पत्रकार परिषदेनं त्याच पद्धतीचा निर्णय घेतलेला आहे आणि येत्या काही दिवसामध्ये मराठी पत्रकार परिषदेचं स्वतःचं चॅनल आम्ही सुरू करतो. 2 दिवसापूर्वी आम्ही चर्चा झालेली. सुदैवाने मुंबईमध्ये आपलं चांगलं ऑफिस आहे. मुंबईमध्ये खरं म्हणजे हे यांचं चॅनल पाहिल्यानंतर आम्ही मागेच ठरवायला पाहिजे होतं, परंतु उशीर झाला. सनीचं भाषण ऐकल्यानंतर मला बरं वाटलं. एक चांगला तरुण नेतृत्व महाराष्ट्रामध्ये उभारी घेत आहे आणि तो छान बोलला. एकतर डिजिटलमधली त्याला भरपूर माहिती आहे असं मला जाणवलं. म्हणजे आमची निवड योग्य आहे याची खात्री पडते त्या निमित्तानं. आणि निश्चितपणे सनीच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये एक डिजिटल मीडिया परिषद चांगला वेग घेईल असं मला वाटतं. मला आठवतंय की एक 4-5 वर्षापूर्वी मी गोव्याला गेलो होतो आणि येता येता यांनी ह्या सगळ्या मंडळींनी मला चंदगडला बोलवलं. मी तिथे गेलो आणि त्यांचा उत्साह, त्यांच्यातली एकी वगैरे, माझी वाट बघत जवळपास 2 तास त्यांना थांबावं लागलं. आणि तिथून एक काहीतरी प्रेरणा घेऊन त्यांनी सांगितलं की तिथल्या लाल मातीचं गुण आहे की चिवटपणे आम्ही काम करतो. त्याची प्रेरणा घेऊन मग आम्ही ठरवलं की महाराष्ट्रामध्ये अधिक चांगल्या पद्धतीने डिजिटल मीडियाचं काम वाढलं पाहिजे. खरं म्हणजे डिजिटल मीडिया काय हे कोणाला माहीत नव्हतं. 12 वर्षापूर्वी एक तर माझं पोर्टल मी त्यावेळेस सुरू केलं होतं, परंतु पुढचं भविष्यातलं हा एक मोठा मीडिया आहे आणि याच्याशिवाय पुढच्या काळामध्ये पर्याय असणार नाही हे ओळखून आपण एक 7-8 वर्षापूर्वी डिजिटल मीडिया ही परिषद सुरू केली. परंतु यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या प्रिंटमधले असतील की इलेक्ट्रॉनिकमधले असतील, ह्या लोकांना एक आव्हान वाटत होतं की हे आले तर मग आपलं काय होईल. परंतु एक गोष्ट असते की तुम्हाला कल्पना असेल की आमच्या मराठवाड्यामध्ये पूर्वी असे पायडल रिक्षा असायचे, म्हणजे ते रिक्षामध्ये बसायचं, ते चालवायचे आणि आपण ते ओढत न्यायचे. ते रिक्षा बंद झाले आणि ॲटो रिक्षा आल्या. ॲटो रिक्षा आल्यानंतर मग लोकांना एकतर लोकांना त्याच्यात बसायची भीती वाटायला लागली आणि हे पॅडल रिक्षावाले त्याला विरोध करायचे. परंतु कालांतरानं अशी परिस्थिती निर्माण झाली की त्या पॅडल रिक्षा आता बंद झालेल्या आहेत आणि लोकांना देखील या रिक्षामध्ये आपण सेफ आहोत असं वाटतं. आपली अवस्था तशी आहे आत्ताच्या स्टेजला की विरोध करणारे हे करत राहणार आहेत, ते करतील, परंतु मी तिथं त्यांनाही सांगतो की ज्या ज्या स्वतःचे जे साप्ताहिक आहे, जे प्रिंटमध्ये काम करणारी मंडळी किंवा स्वतःच वेगळ्या पद्धतीने जे काम करतात त्यांना देखील मी सांगत असतो, आम्ही सांगत असतो की तुमचे युट्यूब चॅनल असले पाहिजे. ते काल देखील मी कराडमध्ये ह्या सगळ्या मंडळीशी गप्पा मारताना हेच सांगितलं की आपलं साप्ताहिक असू द्या, तुम्हाला जर साप्ताहिक टिकवायचं असेल, तुमची आयडेंटिटी टिकवायची असेल तर तुम्हाला माझं साप्ताहिकाच्या भोवती तुम्ही नुसतीच गुरफटत राहून उपयोग होणार नाही. तुम्हाला काळाची पावलं ओळखून जे काही नवीन येऊ घातलेलं आहे त्याच्याशी तुम्हाला जुळून घेऊन तुम्हाला पुढे जावं लागेल, तर तुम्ही पत्रकार म्हणून टिकाल. पण माझं साप्ताहिक आहे, हे युट्यूब चॅनलवाल्यांना काय विचारायचं वगैरे अशी जर कोणाची भावना असेल तर ते कालोघात ही मंडळी मागे पडेल आणि त्यामुळे त्यांची जास्त काळजी अनिलराव आपण करायची गरज नाही. आपण आपल्या पद्धतीनं पुढे जाऊ. मराठी पत्रकार परिषदेने डिजिटल मीडिया परिषद सुरू केल्यानंतर मग आणखी राज्यामध्ये काही संघटना स्थापन झाल्या. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मी कधी कुठल्या संघटनेला विरोध करत नाही. माझं तर म्हणणं असं असतं सांगणं की गटागटाने का होईना पत्रकारांनी एक आलं पाहिजे. आणि म्हणजे आमच्या मागण्या वेगळ्या आहेत, त्यांच्या मागण्या वेगळ्या आहेत, आणखी कोणाच्या मागण्या वेगळ्या आहेत असं काही नाही. सगळ्यांच्या मागण्या सारख्या आहेत. पत्रकाराच्या हक्कासाठी सगळे लढत असतात. परंतु मराठी पत्रकार परिषदेची परंपरा, मराठी पत्रकार परिषदेचा इतिहास, मराठी पत्रकार परिषदेने दिलेले लढे आणि मराठी पत्रकार परिषद गेली 85 वर्ष पत्रकारांसाठी करत असलेली कार्य किंवा काम हे जर आपण बघितलं तर ह्या संघटनेबरोबर राहण्यामध्ये आपल्या सगळ्यांचं भवितव्य आहे असं मला वाटतं. स्वातंत्र्याचा लढा असेल, संयुक्त महाराष्ट्राचा लढा असेल, प्रेस ऍक्ट जो आला होता बिहार सरकारनं पत्रकाराची नाकेबंदी करणारा जो प्रेस ऍक्ट आला होता, देशामध्ये पहिलं आंदोलन मराठी पत्रकार परिषदेनं त्यावेळेस 85-82 मध्ये केलं होतं. त्याच्यानंतर जे जे काही पत्रकारांच्या हक्काच्या लढ्यात पत्रकार संरक्षण कायदा आहे, तर केवळ मराठी पत्रकार परिषदेनं तो विषय लावून धरला आणि तो कायदा झाला. आज काल आम्हाला असं कळलं की त्याचं नोटिफिकेशन अजून निघलं नाही, त्यासाठी आता आपल्याला परत एकदा लढाई त्याच्यासाठी लढावं लागेल. पत्रकारांचं पेन्शन असेल, हे सगळे विषय मराठी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपण धसाला लावलेले आहेत. आणि त्याच पद्धतीनं आता म्हणजे आम्ही स्वतःचं आमचं आयुष्य प्रिंटमध्ये गेलेलं आहे. किरण नाईक असतील, पाबळे आता करतात इलेक्ट्रॉनिकमध्ये काम, परंतु आमची ही पिंड हा प्रिंट मीडियाचा पिंड आहे. परंतु त्याचबरोबर आम्ही स्वतःला बदलत असतो सारखं, आणि म्हणून प्रिंट बरोबर डिजिटल मीडियामध्ये काम करणाऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत सनी, मग त्यांना सरकारी जाहिराती मिळण्याचा प्रश्न असेल, मग त्यांना आधी स्वीकृती मिळण्याचा प्रश्न असेल, कालांतरानं तुम्ही ज्यावेळेस वयोवृद्ध व्हाल त्यावेळेस तुम्हाला पेन्शन मिळण्याचा प्रश्न असेल, हे सगळे प्रश्न आपल्याला धसायला लावावं लागणार आहे. केवळ सगळ्यांना एकत्र करायचं, तुम्ही आमचे सत्कार करायचे, आम्ही तुमच्याबद्दल चांगलं बोलायचं, अशा पद्धतीचं काम आपल्यामध्ये नाही, कळलं का? तर आपण प्रत्यक्ष मुळाशी जाऊन त्या प्रश्नाला घाव घालतो आणि ते प्रश्न कसे धसायला लावता येईल.
आता मागाशी सनीने सांगितलं की आता तुमचे रजिस्टर नाही किंवा याच्यावर सरकारचा कायदा नाही. 3 वर्षापूर्वी जावडेकर ज्यावेळेस माहिती आणि केंद्रीय माहिती मंत्री होते त्यावेळेस त्यांना आम्ही भेटलो होतो आणि त्यावेळेस आम्ही त्यांना असं सांगितलं होतं की हे तुम्हाला जे वाटतं की कोणी उठतं आणि युट्यूब चॅनल काढतं मग त्याला पत्रकार म्हणायचं आता, तर तुम्ही असं याचं काहीतरी अशी एक सिस्टम तयार करा ज्या योग्य तुम्ही त्याला मान्यता देऊ शकाल, सरकार त्यांना मान्यता. मग मला साप्ताहिक काढायचं असेल, मला दैनिक काढायचं असेल तर रजिस्टर ऑफ न्यूज पेपरकडे आपल्याला नोंदणी करावी लागते. त्या पद्धतीची एखादी व्यवस्था, त्या पद्धतीची एखादी यंत्रणा सरकारनं तयार करावी अशी मागणी आम्ही त्यावेळी केली होती. पण ते बुमरँग सारखं आता उलटतंय का काय आपल्या मागणी, आपल्याला प्रश्न पडायला लागलाय. कारण सरकार अशा पद्धतीचं एक बिल आणू पाहतंय की डिजिटल मीडियावर देखील अंकुश असला राहील सरकारचा. आणि तुम्ही काय छापायचं म्हणजे आता जसं इलेक्ट्रॉनिक मीडिया पूर्णपणे देशातला इलेक्ट्रॉनिक मीडिया पूर्णपणे सरकारसाठी काम करतोय, तर ते जवळपास सरकारने विकत घेतल्यासारखाच आहे, त्याच्यावर वेगवेगळ्या पद्धतीची बंधन आहेत. तर अशा पद्धतीचं काही नियंत्रण डिजिटल मीडियावर आणण्याचा सरकारचा जर प्रयत्न होत असेल तर आपल्याला तर ते जवळपास सरकारने विकत घेतल्यासारखाच आहे, त्याच्यावर वेगवेगळ्या पद्धतीची बंधन आहेत. तर अशा पद्धतीचं काही नियंत्रण डिजिटल मीडियावर आणण्याचा सरकारचा जर प्रयत्न होत असेल तर आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन, म्हणजे डिजिटलमध्ये जे काम करतात मंडळी त्याचा सगळ्यांना एकत्र येऊन त्याचा विरोध करावा लागणार आहे. आणि हे आव्हान जे आहे ते केवळ डिजिटलवाल्यांचं नाही तर लोकशाहीसाठी देखील हे आवश्यक ठरणार आहे. म्हणजे मला लोकशाहीने अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिले आहे, मी बोलू शकतो, मी लिहू शकतो लोकशाहीच्या हक्काप्रमाणे, परंतु सरकार जर त्याच्यावरच गदा आणायला निघत असेल तर हा प्रश्न केवळ डिजिटल मीडियामध्ये काम करण्यापुरता मर्यादित न राहता तो लोकांचा प्रश्न होतो, लोकशाही संरक्षण करण्याचा प्रश्न होतो. आणि त्यासाठी ह्या सगळ्या आव्हानाला बरोबर घेऊन आपल्याला त्यांना देखील बरोबर घ्यावं लागेल. आणि सरकारला असं काही प्रयत्न सरकारचा होत असेल, इलेक्शन नंतर असेल किंवा नंतर असेल, तर त्याला देखील आपल्याला विरोध करावा लागेल. आणि त्याच्यासाठी तत्पूर्वी आपल्याला सगळ्यांना एकत्र यावं लागेल. मगाशी तुम्ही सांगितलं की महाराष्ट्रामध्ये 27 जिल्ह्यामध्ये मराठी पत्रकार परिषदेच्या नेतृत्वाखाली ही आघाडी डिजिटल मीडिया परिषद काम करते आहे. खरं म्हणजे कोल्हापूर हा क्रांतिकारकांचा, नव्या विचारांचा, पुरोगामी विचारांचा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये यापूर्वीच अशा पद्धतीचं काम होणं अपेक्षित होतं, तर काही कारणं असतील पण त्याला उशीर झालेला आहे. परंतु अनिलराव, तुमचं मी आभार मानतो की तुम्ही पुढाकार घेऊन ह्या सगळ्या लोकांना आज इथे निमंत्रित केलेलं आहे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे छोटं रोपटं आहे. मराठी पत्रकार परिषदेची ज्यावेळेस स्थापना झाली 1937ला, तर मुंबईमध्ये एवढ्याच हॉलमध्ये ती बैठक झाली होती आणि आज जवळपास 10 ते 12 हजार प्रिंटमधले लोक आणि डिजिटलमधले आता 4-5 हजार लोक आमच्या बरोबर, म्हणजे 15,000चा आमचा गोतावळा, आमचं कुटुंब झालेलं आहे. त्यामुळं निश्चितपणे आपण हे एक रोपटं आहे, त्याला तुम्ही व्यवस्थित खत पाणी घातलं तर निश्चितपणे जिल्ह्यामध्ये ही एक चळवळ मोठ्या प्रमाणामध्ये उभी राहू शकेल आणि निश्चितपणे पुढच्या काळामध्ये आपल्याला अधिक चांगल्या पद्धतीनं काम करता येईल. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपण पहिल्यांदा एकत्र आलेलो आहोत. आता मला माहीत नाही नेमके किती जिल्ह्यामध्ये यूट्यूब चॅनल्स आहेत, पोर्टल्स आहेत, पण त्याची एक तुम्ही साधारणतः आकडेवारी तयार करा, मग त्यांचा आणखी एक असा मोठा मेळावा आपण घेऊ. खरं म्हणजे आज ते फार अचानक झालं, त्यांना देखील गडबड होती ना आम्हालाही गडबड होती आणि केवळ आपल्या सगळ्यांची भेट व्हावी हा काही मेळावा किंवा असं काही त्याला स्वरूप नाही, परंतु आपल्याशी भेट व्हावी, आपल्या एक किमान आपल्या ओळखी व्हाव्यात आणि आम्ही काय करतो महाराष्ट्रामध्ये, आम्ही काय दिवे लावतोय तुम्हालाही कळलं पाहिजे. तुम्ही वाचत असता आणि जर माझ्या फेसबुकवर कनेक्ट आहात किंवा सोशल मीडियावर आम्ही फार ॲक्टिव्ह असतो. केवळ ह्या मराठी पत्रकार परिषदेची ही जी मुवमेंट आहे ही सोशल मीडियावरच आहे. मग सनीने सांगितलं की निखिल वागळेवर हल्ला झाला, आम्ही 250 पत्रकारांनी मुंबईमध्ये आमच्या पुढाकारांनी आंदोलन केलं, परंतु एकाही चॅनल सॅटेलाइट चॅनलवर ते दाखवलं नाही. सॅटेलाइट चॅनलचे मालक जे आहेत ते सगळे भांडवलदार मालक आहेत आणि भांडवलदारांना सरकारची तळी उचलून धरायची त्यांना, त्यामुळे सरकार विरोधी कुठलाही आवाज त्या मोठ्या चॅनलमध्ये व्यक्त होताना दिसत नाही. जरांगेचं आंदोलन तिकडे चालू आहे, उपोषण चालू आहे वगैरे, म्हणजे सगळ्यांनी सांगितलंय म्हणून किंवा तुम्ही त्याला अंडर प्ले करा म्हणून. त्यामुळे अशा पद्धतीचे आवाज बंद करण्याचे जे प्रयत्न असेल तर ते होणार नाहीत, होत राहणार आहेत. परंतु आपण स्वतः मालक आहोत आपल्या चॅनलचे, आपली भूमिका मांडण्याचा आपल्याला अधिकार आहे आणि आपली भूमिका कशा पद्धतीने मांडायची ते आपण ठरवतो. हे ह्या चॅनलचे खरं वैशिष्ट्य आहे. म्हणजे आपण परावलंबी नाही आहोत. म्हणजे मी अनेक ठिकाणी नोकऱ्या केल्या, माझी मतं काही असली तरी मला मालकाचं मत घेऊन ते मी संपादक म्हणून मला ते पुढं चालवावं लागायचं. इथं असं नाही, माझं मत मी स्पष्टपणे मांडू शकतो, माझं मत माझ्या पद्धतीनं मांडू शकतो आणि माझ्या मताशी लोकांनी जुळून घेण्यासाठी काय करता येईल हे मी लोकांना सांगू शकतो. त्यामुळं ह्या प्लॅटफॉर्मचं एक स्वातंत्र्य आहे, ते आपल्याला अबाधित टिकवण्यासाठी जे जे करता येईल त्याच्यासाठी संघटित व्हावं लागेल, त्यासाठी आवाज उठवावा लागेल. त्या पद्धतीनं आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हा प्रयत्न करावा. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये समजा काय 500 चॅनल असतील तर त्याच्यातले 250, 200, 300 लोकांना जरी एकत्र आणून आपण त्या साताऱ्याच्या शिबिरात एकत्र येता आलं तर निश्चितपणे त्याचं स्वागत होईल. आणि जाता जाता मी एक आनंदाची गोष्ट असं सांगतो की तुम्ही तालुका पत्रकार, चंदगड तालुका पत्रकार संघाच्या वतीने चॅनल चालवता, मराठी पत्रकार परिषदेनं त्याच पद्धतीचा निर्णय घेतलेला आहे आणि येत्या काही दिवसामध्ये मराठी पत्रकार परिषदेचं स्वतःचं चॅनल, युट्यूब चॅनल आम्ही सुरू करतो आहोत. 2 दिवसापूर्वी आम्ही चर्चा झालेली, सुदैवाने मुंबईमध्ये आपलं चांगलं ऑफिस आहे मुंबईमध्ये. खरं म्हणजे हे यांचं चॅनल पाहिल्यानंतर आम्ही मागेच ठरवायला पाहिजे होतं, परंतु उशीर झाला. मोठा पसारा आहे आमचा आणि आम्ही काम करणारे मर्यादित आहोत, तर सगळ्या गोष्टी आम्हालाच करायचं म्हणलं तर ते शक्य नाही. आता म्हणजे सगळ्या तालुका आणि जिल्हा संघांनी जर असे स्वतःचे युट्यूब चॅनल सुरू केले संघटना म्हणून, व्यक्तिगत पातळीवर तर आहेतच, समजा माझं स्वतःचं पोर्टल आहे, पाबळे करतात, सनी करतो, सगळे करतात, परंतु संघटना म्हणून जर आपल्याला असं काही करता आलं तर त्याचा फायदा संघटनेच्या वाढीसाठी होईल. संघटनेच्या बातम्या दुसऱ्या कोणी जरी नाही दाखवल्या, दुसऱ्या कोणी जरी नाही तुम्हाला चांगली प्लेसमेंट दिली, तर आपण आपल्या पद्धतीनं करू शकतो. त्यामुळे हा उपक्रम आम्ही येत्या काही दिवसांमध्ये, ह्या महिन्यामध्ये निश्चितपणे आपल्याला एक मराठी पत्रकार परिषदेचं स्वतःचं चॅनल लॉन्च आपण करतो आहोत आणि त्यासाठी देखील मी सगळ्यांना आपल्या मदतीची, सहकार्याची मी आपल्या सगळ्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. काही स्वार्थ न ठेवता, कुठलाही किंतु मनात न ठेवता, केवळ पत्रकाराच्या हिताची भूमिका घेऊन जर तुम्ही काही करणार असाल तर तुमच्या कुठल्याही निर्णयाला आम्ही कधी आडवं येणार नाही. तुम्ही इंडिपेंडेंटली ते काम करू शकाल, हे मी आपल्याला जाता जाता सांगतो. नवीन जी पिढी आहे त्या पिढीला बरोबर घेऊन आपल्याला पुढच्या काळामध्ये काम करायचे आणि त्यासाठी एक नवीन पत्रकारांची एक फळी आम्ही महाराष्ट्रामध्ये तयार करतो आहोत आणि महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कोपऱ्यातून, वेगवेगळ्या भागातून एक 25 तरुण सनीसारखे जे तरुण पत्रकार आहेत, तर मग गडचिरोलीचा कोणी असेल, तिकडं नांदेडचा कोणी असेल, धुळ्याचा कोणी असेल, तर अशा पद्धतीने एक तरुण, एक 35 वर्षाच्या आतले तरुण ब्रिगेड ज्याला म्हणतो आपण, असे पत्रकार निवडून त्यांच्याकडे मराठी पत्रकार परिषदेची सूत्र हस्तांतरित करण्यासाठी देखील आमचा प्रयत्न चालू आहे. कारण मराठी पत्रकार परिषदेला